नमस्कार मित्रांनो, तर आता आपण आलो आहे ठाण्याच्या इच्छापूर्तीला. मागे आहे इच्छापूर्तीच्या इथं जायचा रस्ता हा इथून. आणि खास म्हणजे ह्या मंडळाचं खास म्हणजे ह्यांनी आनंद दिघे साहेबांचं आनंद आश्रम जे आहे त्याचं हुबेहूब प्रतिकृती इथं काढलेली आहे त्यांनी. तर जसं जुनं आनंद दिघे साहेबांचं आनंद आश्रम होतं ते तसे तर तसं त्यांनी बनवले आहे. तर चला तर मग बघूया त्यांची कसं त्यांनी बनवलं किंवा काय त्यातमध्ये काय काय आहे करून.
मित्रांनो, जसे तुम्ही आतमध्ये जा तुम्हाला सगळ्यात पहिले गेल्या गेल्या समोर दिघे साहेबांची मूर्ती लागेल, जी टेंभी नाक्याला ज्या सर्कलला जी आहे ती सेम तशीच्या तशी केली. त्याच्यानंतर बाजूलाच त्यांनी गाडी ठेवली आहे दिघे साहेबांची, जी त्यांनी बनवली आहे. जी ओरिजिनल आहे ती नाही आहे गाडी, ही त्यांनी गाडी बनवली आहे. त्या बाजूलाच ही गाडी ठेवलेली आहे. या गाडीचं वैशिष्ट्य म्हणजे दिघे साहेब ह्याच गाडीतून आपला जे गणेशोत्सव असायचे त्या टायमाला भक्तांच्या म्हणजे त्यांचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या घरी जायचे आणि त्यांना सगळ्यांना भेट द्यायचे ह्या गाडीनीच. आणि समोरच त्यांनी हे आनंद आश्रम उभारलंय. जर जे ठाण्यात राहत असतील आधीपासून आणि त्यांनी जर जुनं आनंद आश्रम बघितलं असेल तर ते त्याचा जो गेट होता, जो प्रवेशद्वार होता तो सेम टू सेम असाच होता. तर ज्यांनी आनंद आश्रम पहिला बघितला आहे तर त्यांना नक्कीच माहीत असेल की आनंद आश्रम कसा होता तो. हे स्टार्टिंग आहे. इथून आपण आतमध्ये गेल्यावर, इथून आतमध्ये गेल्यावर लेफ्ट साईडला पूर्ण त्यांनी दिघे साहेबांचे फोटोज लावलेत आणि एक बोर्ड आहे. आणि तिथं जे आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब ते शाखा प्रमुख म्हणून त्यांनी हे केलंय आणि आनंद दिघे साहेब ठाणे जिल्हा प्रमुख असं तो बोर्ड लावलाय त्यांनी, म्हणजे जुन्या जसं बोर्ड होता तसा. आणि हे सगळे फोटोज आहेत दिघे साहेबांचे, जॅकी सराफ आणि बाकी असे मोठे नेते किंवा सेलिब्रिटी यांच्यासोबत.
कलाकृती ज्यांनी केली तिचं नाव आहे सचिन पांचाळ सर. दिघे साहेबांचे खूप सारे ओरिजिनल फोटोज आहेत इथं, जे ते जसे दिसायचे तसे त्यांचे ब्लॅक अँड व्हाईट फोटो किंवा जुने जे फोटो आहेत त्याचे ओरिजिनल फोटोज इथं त्यांनी लावलेले आहेत. आणि हे दिघे साहेब जिथं बसायचे, जिथं त्यांचा बोलतात की जनता दरबार भरायचा, तो त्यांचा तसं सेटअप त्यांनी लावलेला आहे. तिथे समोर दिघे साहेब बसायचे आणि हे इथून सगळं ते बघायचे. तर मागे बाळासाहेब ठाकरेंचा फोटो किंवा बाकी सगळ्या देवी देवतांचा आणि हे असं सगळं त्यांनी हे केलंय, उभारलंय. ही साहेबांची सभा खोली आहे, जिथं साहेब मीटिंग्स घ्यायचे की आपण सेना वाढवण्यासाठी काय केलं पाहिजे किंवा जे काही प्रश्न असतो त्याचे इथं बाकीचे जे मोठे नेते आहेत ते बसून इथे हे करतात. हे म्हणजे बाकीचे जे काही मोठे नेते आहेत त्यांना ते विचारून सगळं तिथं हे करायचे. ही त्यांची विश्राम खोली आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता की किती परफेक्टली त्यांनी सगळं अरेंज केलेलं आहे. म्हणजे कसे ते म्हणजे बोलतात ना, हे सगळे फाईल्स आहेत, शिवसेनेचे टोप्या बिप्या हे सगळं म्हणजे कसं त्यांच्याकडे हे होते. हे रेडिओज आहेत.
म्हणजे जसं त्यांच्या ह्याच्यात म्हणजे बोलतात ना, जसं त्या काळामध्ये त्यांचं त्यांची जी शाखा होती तसं हुबेहूब त्यांनी ते साकारलं आहे. हा त्यांचा देवघर आहे. चाबूक जर तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही याच्यामध्ये धर्मवीर 1 मध्ये बघितलं असेल. अक्षरशः बटणं आणि ते त्यांनी जुन्या लावलेल्या आहेत. हे सगळं ही त्यांची बाहेरची खोली आहे. एकदम असं हुबेहूब जसं त्यांची खोली होती तसं हुबेहूब केलेलं आहे त्यांनी. आणि हे तुम्ही सगळं बघून थोडं पुढे गेलात की मग जो गणपती आहे तो तुम्हाला दिसतो. तिथं पण जी शाखा होती त्याच्या मागे जे जसं होतं, जसे ते दोन दरवाजे किंवा मागे ती विहीर कशी होती, ते झाड होतं, तर सेम तसंच्या तसं त्यांनी केलेलं आहे. ही मूर्ती त्यांची. आणि जसं मी बोललो की ते झाड किंवा ते विहीर सेम तसंच्या तसं त्यांनी केलेलं आहे.
शोभे मुकुट डोईवरी गोड रूप ते गणरायाच. शोभे मुकुट डोईवरी गोड रूप ते गणरायाच. पिवळा शेला आहे खांद्यावरी रूप वाढवितो बाप्पाच. घेऊन मोदक हाती केला वर्षाव हर्षाचा. घेऊन मोदक हाती केला वर्षाव हर्षाचा. आला नाचत गाजत आपल्या या गावात गणपती मानाचा. आला नाचत गाजत माझ्या या घरात गणपती मानाचा. इच्छा.